पोटच्या पोराचं रायबाचं लग्न सोडून तानाजी नावाचा मावळा सूर्याजी नावाच्या भावाला सोबत घेऊन, शेलार मामाला सोबत घेऊन निघाला. राजांच्या जवळ पोहोचून मुजरा केला आणि म्हणतोय, राज ठरलं राजा आमचं. काय ठरलं सुभेदार? रायबाचं लग्न ठरलंय ना? तसा ताना बोलतो, राजा नाही, आमचं तेच ठरलं राजा, आधी लगीन कोणाऱ्याचं आणि मग माझ्या रायबाचं राज द्या बिडा. राजांकडून कोंढाणा किल्ला जिंकण्याचा विडा उचलून तानाजी, सूर्याजी, शेलार मामा आणि मावळ सेना मध्यरात्री दोन वाजता कोंढाणा किल्ल्यावर पोहोचली. कोंढाण्यावर एकच सिंहगर्जना झाली, हरो हरो गर्जना ऐकून किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड खडबडून जागा झाला, तानाच्या समोर आला आणि समशेर उपसत म्हणाला, या कोंढाणा किल्ल्यावर आक्रमण करण्याची हिंमत केलीस, काय नाव तुझा? मिशाला पीळ देत तानाजी सांगत होता, छत्रपतीचा मावळा तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. म्हणता क्षणी उदयभानची समशेर तानाच्या अंगावर धावून आली. तानाचे मावळे उदयभानच्या सैन्यावर तुटून पडले. उदयभानचं सैन्य मावळ्यावर तुटून पडलं. ढाल समशेर उपसल्या गेल्या. अरे कुणाचे हात छाटले जात आहेत, कुणाचे पाय छाटले जात आहेत, कुणाचे मस्तक छाटले जात आहेत. कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडत होता. कोंढाणा किल्ला रक्ताने माखून निघत होता. अरे रक्तबंबाळ झाले तानाजी, गंभीर जखमी झाले तानाजी, परेशान झाले तानाजी. आणि उदयभान नावाच्या दुश्मनाशी झुंजताना तानाच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही तरी तानाजी लढतायत. कुणीतरी यावं आणि म्हणा, ओ सुभेदार बस की आता, किती जखमा झाल्या अंगावर, मरायचंय आता तुम्हाला. अंगावर झालेल्या जखमाची चिंता नाही का वाटत? मरायचंय आता तुम्हाला, मरणाची भीती नाही का वाटत? तसं तानानं म्हणावं, ओय ना चिंता ना भीती, कारण देव आमचा शिवछत्रपती तानाजी समशेर शेवटपर्यंत लढते आणि दुश्मनावर वार करते. अखेर उदयभान नावाचा दुश्मनाला त्याच कोंढाण्यावर गाडून तानाजी नावाचा मावळा गतप्राण झाला. किल्ला तानानं जिंकला, किल्ला स्वराज्यात आला. कोंढाण्यावर स्वराज्याचं भगवा निशाण डोलाने फडकलं. सूर्याजी मालुसरे नावाचा मावळा आनंदाने नाचतोय. किल्ला स्वराज्यात आला होता आणि आनंदाने नाचणाऱ्या सूर्याजी मालुसरेचं लक्ष समोर गेलं. रक्ताच्या तारुण्यात रक्ताचा सख्खा थोरला भाऊ तानाजी मालुसरे पडलेला सूर्याजीनं पाहिला आणि रक्तबंबाळ झालेल्या मृत अवस्थेत पडलेल्या भावाच्या प्रेताकडे बघून सूर्याजीनं हंबरडा फोडला. दादा रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाच्या जवळ सूर्या जातोय आणि म्हणतोय, दादा उठा दादा, राजाला दिलेला शब्द पूर्ण करत आपण कोंढाणा किल्ला जिंकलाय दादा. विजयाचा आनंद उत्सव करायला आपण जिवंत हो होता दादा. या कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा ध्वज किती डोलाने फडकतोय बघा दादा. मासाहेबानं विचारलं, माझ्या राजानं विचारलंय, माझा ताना कुठं आहे? तर काय उत्तर देऊ दादा? तुमच्या पत्नीनं माझ्या वहिनीनं जर विचारलं, माझा कुंकवाचा धणी माझ्या कपाळाचं कुंकू पुसून कोंढाणा घेण्याकरता गेला, कुठे आहे माझा धणी? तर काय उत्तर देऊ दादा? ज्यावेळी तुमचा मुलगा रायबा मला विचारेल, माझा बाप माझं लग्न सोडून कोंढाणा घेण्याकरता गेलाय, कुठे आहे माझा बाप? काय उत्तर देऊ दादा? तानाजी कोंढाण्यावर गेला आणि तानाजी नावाचा सिंह गेला, म्हणून तानाच्या संबंधानं राजाच्या मुखातून गौरवाचं वाक्य बाहेर पडलं, गड आला पण माझा सिंह गेला. तानाजीनं कशा करता दिलं हे बलिदान, कशा करता करावं लागलं हे तानाला? तर महाराज म्हणतात, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं बीज वाढवण्याकरता तानाचं बलिदान होतं. खरं सांगू, कदाचित साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायाने स्वराज्य निर्माण करून धर्मरक्षण केलं नसतं ना, कदाचित तुमच्या टाकळीचा हा सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या राजांची आहे. आणि तुम्हाला वाटलं असतं राजे जन्मले नाही सप्ताह करायचा तर परवानगी घ्यावं लागली असती. आता तुम्ही परवानगी घेतली का? अरे राजे जन्मले नसते तर राज्याचा राज्यकारभार दिल्लीच्या गादीवर बसणाऱ्या औरंगजेब नावाच्या बादशहानं पाहिला असता. आणि राजे जन्मले नसते तर सत्तेची परवानगी घ्यायला दिल्लीला जावं लागलं असतं. या बाबांचं काय नाव बाबा तुमचं? हम्म? हा? तुम्ही नाव शिवाजी. वा, तुमचं नाव महाराजांचं नाव आहे शिवाजी. जर शिवाजी महाराज जन्मले नसते, शिवाजी महाराज, तर सप्त्याची परवानगी घ्यायला दिल्लीला जावं लागलं असतं. आचार्य टाकळीच्या सगळ्या पुरुषांच्या सह्या एका कागदावर घ्यावं लागल्या असत्या. एका कागदावर पुरुषांच्या सह्या, एका कागदावर महिलांच्या सह्या, सगळ्या सह्यांचं पत्र घेऊन दिल्लीला परवानगी घ्यायला जावं लागलं असतं. आपण दोघं तिथं गेलो असतो दिल्लीला. आले असते का तुम्ही? बोला बोला, आले असते ना? होतं म्हणा, आले असते ना? आले असते. जर राज्य औरंगजेबाचं राहिलं असतं आणि सत्तेची परवानगी घ्यायची वेळ आली असती आणि राजे जन्मले नसते ना, तर आपले नाव काही आपल्या लोकांसारखे राहिले. मी काही गजानन महाराज राहिलो, मी अब्दुल भाई झाला असतो. आणि तुम्ही काही शिवाजीराव राहिले नसते, तुम्ही सुद्धा गफूर चाचा झाले असते. आणि या सगळ्यांच्या सह्याचं पत्र घेऊन आपण दिल्लीला गेलो असतो. औरंगजेबाने आवाज दिला असता, आ वा वा अब्दुल भाई. आणि काय काम काढल्यानंतर विचारल्यानंतर मी म्हटलं असतो, हुजूर हम आचार्य टाकळी गाव में सप्ताह करना चाहते हैं. आता त्याला कशाचा सप्ताह कळत आहे? त्याशी दाढी खाजत म्हटलं असता औरंगजेब, ए सप्ताह क्या होता है हुजूर? लगेच आमचे गफूर चाचा म्हटले असते, हुजूर ज्या एक महाराज बोलता है और बाकी सगळे ऐकते हैं उसे सप्ताह कहते हैं. अशी आमची हिंदी. आणि हे सगळं करून जर त्याला कळाला असता सप्ताह, तर झाला असता सप्ताह, नाहीतर सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या राजांची आहे. शिवरायांच्या हातात तलवारीचं शस्त्र घेऊन धर्माचं रक्षण आहे. तर तुकोबाराय म्हणतात, आम्ही शब्दरूपी बाणाचं शस्त्र घेऊन धर्माच्या पालनाचं काम करू. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे विठोबा.